नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये पाठदुखी, कंबरदुखी किंवा मग हाताचे मनगट दुखणे, हाडं दुखणे, जास्त थकवा येणे, वारंवार आजारी पडणे, आळस येणे याच्यावरती रामबाण असा आपण आज उपाय बघणार आहोत. चला, घरगुती उपाय आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम सोपा उपाय आहे. आपण इथे डिंक घेतलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून डिंकाचं सेवन करावं. डिंकाचे खूप शरीराला आपल्या फायदे आहेत. तर बघा, आपण इथे डिंक घेतलेला आहे. आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्याच्यामुळे डिंकाचं सेवन थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करावं. आपल्या पाठीचा कणा जो आहे तो मजबूत करण्यासाठी हे डिंक खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक घराघरामध्ये आपण डिंकाचे लाडू बनवत असतो, तर हा डिंक खूप फायदेशीर आहे. पण लाडू न बनवता आपण झटपट असा एक उपाय बघूया. गॅसवरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इथे तूप घेतलेला आहे. तूप आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो एक चमचा भरून डिंक घ्यायचा आहे. तर बघा, एक चमचा भरून डिंक आपण इथे तुपामध्ये काढून घेतलेला आहे. तुपाचं सेवनसुद्धा आपण थंडीमध्ये केलं की आपल्याला याचे खूप फायदे असतात. आपल्या त्वचेसाठी, स्मरणशक्तीसाठी, ताकद वाढवण्यासाठी, सर्दी खोकला जर झाला तर त्याच्यावरती सुद्धा हे तूप खूप फायदेशीर आहे. हिवाळ्यामध्ये तूप तुम्ही आवर्जून खावं. आपण इथे अर्धा चमचा तूप वापरलेला आहे. तर बघा, आपण याच्यामध्ये डिंक जो आहे तो फ्राय करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी टाकून घ्यायचं आहे. दीड कप पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे चमच्याने एकत्र करून घेऊया. एकदम सोपा उपाय आहे, झटपट होणार आहे. तर बघा, आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे. कमी गॅसवरती आपण आता याला तीन ते चार मिनिटांसाठी छानपैकी उकळी काढून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, उकळी काढून घेऊ. तर बघा, इथे उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे गुळाचा खडा. गूळ सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, हाडांच्या मजबूतीसाठी. आणि गुळामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे आपण इथे दोन चमच्याच्या प्रमाणामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे एकत्र करून घेऊ आणि गूळ विरघळून घेऊ. कमी गॅसवरती आपण एक दोन ते तीन मिनिटांसाठी याला छानपैकी उकळी देखील काढून घेऊ आणि गूळ देखील विरघळून घेणार आहोत. आणि हे आपल्याला जास्त उकळत देखील ठेवायची आवश्यकता नाही. गूळ विरघळला की आपण गॅस बंद करणार आहोत. दीड कपाचं पाणी आपण एक कप भर करून घेतलेलं आहे. गॅस आपण आता बंद करूया आणि एक ग्लासमध्ये हे गाळून घेऊ. तर बघा, इथे मी ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये आपण एक चाळणीवरती याला गाळून घेणार आहोत. एकदम झटपट सोपा उपाय आहे आणि रोज आपण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये करू शकतो. रोज सकाळीच तुम्ही जर हा उपाय जर बनवला आणि चहाऐवजी हा एक कप भरून जर घेतला तर तुमचे किती हाडं दुखत असले, किती थकवा येत असला, किती कमजोरी असली तर यापासून तुम्हाला लवकर आराम भेटेल. असा उपाय तुम्ही थंडीमध्ये नक्की करून बघा. एकदम सोपा झटपट होणारा उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.